नमस्कार मंडळी, तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे गुढीपाडवा. मी लेट ही व्हिडिओ पोस्ट करणार आहे, म्हणजे एक दिवसानंतर. सो त्याच्यामुळे ही व्हिडिओ लेटच जाणार आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्णपणे पहा. गावाकडची गुढीपाडवा कसा सेलिब्रेट केला जातो, कशी पद्धत असते, तर त्या इथे मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, ज्या भागामध्ये गुढी उभारायची आहे तिथला भाग आम्ही शेणाने सारवलेला आहे. आणि गावामध्ये छोट्याशा साध्याशा पद्धतीमध्ये गुढीपाडवा सेलिब्रेट केला जातो. थोडाफार शोभायात्रा असते, पण शोभायात्राचा व्हिडिओ मी तुम्हाला नाही दाखवू शकले, कारण मी गेलेच नव्हते. तर इथे तुम्हाला मी दाखवते की कसा गावाकडची पद्धत आहे आणि कसा सेलिब्रेट केला जातो. तर तुम्ही कमेंट सेक्शनद्वारे मला नक्की कळवा की तुमच्याकडे कसा सेलिब्रेट केला जातो. ते इथे मम्मी रांगोळी काढते आहे. आणि गुढीपाडवा म्हणजे नववर्षाचा सण असतो. सगळ्यांना सुख समृद्धीचा जावो ही नम्र विनंती. आपल्याकडे कसं गावाकडे सगळे लोक असे एकत्र येऊन सेलिब्रेट केला जातो. बिल्डिंगमध्ये कसं होतं की छोटीशीच अशी काठी असते, मग ग्लास कोणी मांडतो किंवा कोणी तांब्या मांडतो किंवा कोणी कलश मांडतो. तर त्या प्रकारे अशा खिडक्यांच्या इथे अडकवून अशी छोटीशी गुढी उभारली जाते. पण तोही सुद्धा एक आनंद आहे. जे आपले हिंदू संस्कृतीमध्ये भारतामध्ये असे छोटे छोटे सण सेलिब्रेट होत आहेत आणि सण असतात आणि ते आपण सेलिब्रेट करतो मोठ्या उत्साहाने. तर आजचा रविवार आहे, त्याच्यामुळे तो सगळ्यांनाच गुढीपाडवा सेलिब्रेट करता आला. कारण कसं होतं, गुढीपाडवा म्हणजे माझं पण तसंच होतं की गुढीपाडवा म्हटला की मग सकाळची लगबग असते, गुढी उभारायची, पप्पा गुढी उभारणार आणि नंतर लगेच सगळं आटपून लगेच जॉबला जायचं. आता कसं आज पूर्ण रिलॅक्स मिळालं, मनापासून पूजा करता आली, व्यवस्थित करता आलं सगळं. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच की मम्मी पप्पा जास्त व्हिडिओजमध्ये आहेत, कारण हा मान त्यांचा आहे, आपण फक्त त्यांच्याकडून शिकायचं आहे. म्हणून मी इथे फक्त माझा हेल्पिंग हँड म्हणून उपयोग झालेला आहे, बाकी सगळं काही मम्मी पप्पांनीच केलेलं आहे. पप्पांनीच गुढी उभारलेली आहे.
कारण ते आपण त्यांना मान दिलाच पाहिजे, ते आहेत म्हणून आपण आहोत. आता इथे बघा गुढी आहे, म्हणजे गुढी धुवून घेतली होती आम्ही आणि त्याच्यामध्ये आता आंब्याची डहाळं लावलेली आहे, कडुलिंबाचा पाला लावलेला आहे. आणि आता नवीन टॉवेल, म्हणजे नवीन कोणी साडी वापरतं, कोणी नऊवारी वगैरे नेसवतं, कोणी साडीचा कापड असतो ना ब्लाऊज पीसचा, तर तो वापरतो. तर आम्ही टॉवेल वापरलेला आहे, नवीन टॉवेल. आणि इथे हारानी असं पूर्ण दोरीने सुताने बांधून घेतलेला आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. आणि व्हिडिओजद्वारे मी तुम्हाला तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करते. भलेही तुम्ही मला लाईव्ह असं मला बोलता नाही येत, या व्हिडिओद्वारे मी बोलण्याचा प्रयत्न करते, पण प्लीज समजून घ्या आणि तुम्हीही बोलू शकलात कमेंटद्वारे मला नक्की माझ्याशी बोलू शकता. आता इथे मी घेतलेला आहे तांब्या. पप्पांनी चंदनाचा हे चंदनाची जी ती उगललेली आहे आणि ती आता तांब्याला लावलेली आहे आणि मम्मी कुंकू लावते आहे. हे असंच लावून घेतो आम्ही. तर प्लीज आपल्या चॅनलला सपोर्ट करा. वेगवेगळ्या व्हिडिओज मलासुद्धा आणायचा आहे, मला थोडंसं इन्स्पिरेशन मिळेल जर ह्या व्हिडिओज बऱ्याच लोकांनी बघितल्या, कोणाला आवडल्या तर. तर इथे मी गुढीवर आता गुढीवर उभारण्याचा प्रयत्न करत आहे. मम्मी इथे कणा घातलेला आहे आणि आता याच्यावरच आपल्याला गुढी उभारायची आहे. तर हे बघा पप्पांनी आता गुढी उभारलेली आहे. आणि आता हे तर गुढी उभारून झालेली आहे. आता कलश वगैरे मांडायचा आहे. तर बघा कशी गुढी उभारलेली आहे मस्त माझ्या पप्पांनी. तर इथे माझ्या पप्पांनी गुढी उभारलेली आहे. जस्ट छोटासा रिकॅप दाखवते तुम्हाला.
हे बघा, आता कलश ठेवायचा आहे. तर मम्मीने इथे कलश घेतलेला आहे पाण्याने भरलेला आणि त्याला चंदन आणि हळद कुंकू लावणार आहे सगळीकडे. आईवडिलांशी आपलं नातं कसं असतं ना, एकदम कनेक्टेड, की ते आहेत म्हणून आपण आहोत, त्यांनी आपल्याला जन्म दिला आहे, तर आपण सुद्धा त्यांचा रिस्पेक्ट केला पाहिजे, त्यांना जपलं पाहिजे त्यांच्या वृद्धापकाळातसुद्धा. आता बघा इथे मम्मीनी कलश मांडलेला आहे. कलशामध्ये आंब्याच्या डहाळी टाकलेल्या आहेत आणि मग नारळ टाकलेला आहे आणि ती असं फुलांनी सजवते. माझ्या मम्मीला पप्पांना देवधर्म करायला खूप आवडतं, त्याच्यामुळे त्यांचाच गुण लागलेला आहे की काय, मलासुद्धा देवाची पूजा वगैरे करायला खूप आवडते. मनापासून मी पूजा करत असते आणि मनापासून आवडते. मी माझं मोठेपणा नाही सांगत आहे, पण देवाची पूजा करून जी शांती मिळते ना, ती माणसांशी किंवा परिस्थितीशी बोलून नाही होत. जितकं आपण आध्यात्मिक असतो ना, जितकी देवाची पूजा करतो ना, खूप शांतता मिळते. अगदी तुम्ही मंदिरात जा, मंदिरामध्ये फक्त शांतपणे बसा, तुमची जेवढी मनामध्ये जेवढे पण प्रश्न आहेत ना, ते सगळे दूर होतात आणि खूप म्हणजे प्रसन्न वाटतं. असं वाटतं की हां, सगळं डोक्यावरचं जे ओझं आहे ते झालं आहे आता उतरून, असं फ्रेश फील होतं. काय माहिती का, पण देवामध्ये जादू आहे. तर आता पप्पांनी आरती केलेली आहे, आता मम्मी पाया पडते. आता काय दोघांची पाया पडून झालेलं आहे, मग मी जाणार आणि मग मी काय फक्त पाया पडणार, कारण मम्मी पप्पांनी पूर्ण पूजा केलेली आहे, त्याच्यामुळे मी फक्त नॉर्मल पाया पडायचं आहे मला. तुम्ही बोलत असाल की आजच्या दिवशी पण काय हिने टी शर्ट पजामा घातलेला आहे, पण मला आवडतं.
आणि आपल्या घरामध्ये आहोत तर लाज कशाला, जसे आहोत तसं मी इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे ना. मला आर्टिफिशियल नाही व्हायचं आहे, कारण ते आहे ना आपण शो ऑफ वेगळं करतो, दाखवतो वेगळं आणि करतो वेगळं किंवा असतो वेगळं. तर त्यापेक्षा बेटर आहे की आपण जसे आहोत तसे वागा. आता पप्पांनी नैवेद्य द्यायचा आहे म्हणून केला कापलेला आहे. आणि जो प्रत्येक वर्षी मला <laughs> जे आवडत नाही तेच आता आता हातावर भेटणार आहे. हे बघा, कडुलिंब आणि गूळ, तर हेच खायचं आहे. आणि ही बघा आपली गुढी कशी मस्त उभारलेली आहे. ॲक्च्युली आम्ही आहे ना ही आधी हे करायचो, बाहेर एकदम लावायचो. जेव्हापासून ते पत्रे लावल्यापासून मग ती गुढी, आणि आधी मोठी असायची गुढी, पण आता आता जसं जसं बांबूंचा पण हे जे बांबू लावतो ना ते पण आता कमी झालेले आहेत, त्याच्यामुळे छोटीशीच गुढी आणतो. आता ही व्हिडिओ मी दाखवलेली आहे नारळ फोडायची. तर सकाळी पूजा झाल्यानंतर 5 वाजता आम्ही गुढी उतरवतो. तर तेव्हा जो कलशामधला नारळ आहे ना तो नारळ फोडून गुढी उतरवतो ती. म्हणून पप्पांनी नारळ फोडलेला आहे आणि पुरणपोळीचा नैवेद्य म्हणून देत आहेत. गावाकडची पद्धत आणि गावाकडचं राहणीमान हे बऱ्याच लोकांना आवडतसुद्धा असेल, कारण कसं आहे आपण खल्यामध्ये म्हणजे शेणाने सारवलेल्या मातीच्या भागावर तिथे जो थंडपणा आहे ना तो कितीही भारीमधली लादी लावली ना, टाईल्स लावल्या ना, त्याच्यामध्ये नाही आहे. जो गोडवा, जो आनंद खळ्यामध्ये आहे ना, इथे आम्ही खेळलो आहे, बागडलो आहे, त्याच्यामुळे आम्हाला हा ठिकाण आणि ही जागा हवी हवीशी वाटते नेहमीच. आता पप्पांनी गुढी उतरण्यासाठी दोरी जी बांधली होती ना ती आता काढून टाकतायत आणि आता पप्पा गुढी उतरवून काढणार आहेत. हे बघा. तर इथेच व्हिडिओमध्ये एंड होऊया आपण.